हॅलो मित्रांनो, तर मग खूप दिवस झाले माझे व्हिडिओ काही यूट्यूबवरती आले नाहीत आणि त्याचं कारण मी तुम्हाला सांगते की माझ्या मोबाईलचा डिस्प्ले गेला होता आणि मोबाईल खराब झाला होता, त्यामुळे मी काही व्हिडिओ काढू शकले नाही. आणि 8-15 दिवस झाले मोबाईल माझा दुरुस्त करायसाठी होता दुकानात आणि इथून कोल्हापूरपासून इथून आम्ही 30-40 किलोमीटर दूर आहे गाव, तिथे आहे आम्ही. आणि मोबाईल आणायसाठी काही वेळच नाही मिळाला, म्हणून 8-15 दिवस झाले मोबाईल तिकडेच होता दुकानात दुरुस्ती करायसाठी. तर मग 1-2 दिवस झाले हे मोबाईल घेऊन आले भाऊचे पप्पा. तर मग आता इथून पुढं मी कंटिन्यू व्हिडिओ टाकणार, तर व्हिडिओला नक्की बघजा <laughs> आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करजा. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं चॅनलला ते सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.